नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले Nitin Study Point या चॅनलवर. तर चला, शिपाई पदासाठी ST कास्टसाठी कोणता सेफ झोन असणार आहे, कोणते जिल्हे निवडावे, भरपूर जणांचा प्रश्न होता. सर, माझी ST caste आहे, मी कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरू जेणेकरून माझं सिलेक्शन होईल? तर मी तुमच्यासाठी टॉप 5 जिल्हे घेऊन आलेलो आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जास्त मोठा नाही, पण तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल आपण कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरला, निदान मैदानी चाचणी पास होईल, पेपर क्वालिफाय होऊन आपलं सिलेक्शन होईल. तर चला पाहूया टॉप 5 जिल्हे. महाराष्ट्र पोलीस शिपाई पदासाठी ST कास्टसाठी टॉप 5 जिल्हे घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. पहिला जिल्हा सर्वांचा आवडीचा जिल्हा मुंबई शहर. तर बघा या ठिकाणी मुंबई शहर, मुंबई शहर या ठिकाणी एकूण 172 जागा आहेत ST कास्टसाठी. 172मध्ये कोण कोण येणार? सर्वसाधारण मुले, मुली, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, त्यानंतर पोलीस पाल्य, होमगार्ड इत्यादी सर्व मिळून 172 जागा आहेत ST कास्टसाठी. त्यामध्ये सर्वसाधारण जागा 50 आहेत. एकूण जागा 172 ST कास्टच्या, त्यामध्ये सर्वसाधारण जागा 50 ST caste मुलांच्या आहेत. त्यानंतर दुसरा जिल्हा राहणार आहे मीरा भाईंदर. त्यामध्ये 132 जागा आहेत आणि सर्वसाधारण 37 जागा आहेत ST कास्टच्या मुलांसाठी. त्यानंतर तिसरा जिल्हा मुंबई लोहमार्ग, एकूण जागा आहेत 70 आणि सर्वसाधारण 19 जागा आहेत ST कास्टच्या मुलांसाठी. चौथा जिल्हा असणार आहे पुणे शहर. बघा, आतापर्यंत पुणे शहर हा जिल्हा टॉप 2 ला होता, आता इथे टॉप 4 ला आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार कमी जास्त जागा आहेत. बघा, जागेच्या बाबतीत पुणे शहर टॉप 2 ला आहे. इथे मात्र पुणे शहर टॉप 4 ला आहे ST कॅटेगरीसाठी. का पुणे शहर टॉप 4 ला आहे? त्यामध्ये एकूण जागा 48 आहेत आणि सर्वसाधारण जागा 17 आहेत. त्यामुळे पुणे शहर ST कास्टसाठी चौथ्या क्रमांकाला असणार आहे. त्याचबरोबर पाचवा जिल्हा आहे ठाणे शहर. एकूण जागा 51 आहेत आणि सर्वसाधारण जागा 13 जागा आहेत ST कास्टच्या मुलांसाठी. हे असणार आहे ST कास्टसाठी टॉप 5 जिल्हे, टॉप 5 सेफ झोन. तर या 5 जिल्ह्यांपैकी तुम्ही विचार करायचा आहे आणि घाई न करता नीट विचार करून फॉर्म भरायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत लिंक शेअर करायची आहे आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.